विधान परिषदेसाठी मविआतील तिढा सुटलेला असला तरी महायुतीतला तिढा अजूनही सुटलेला नाहीये. विधान परिषदेच्या चारही जागांवर महायुतीमध्ये बंडखोरी झाली आहे. विधान परिषदेसाठी महायुतीचे उमेदवार आता आमने सामने आलेत. महायुतीमध्ये माघार कोण घेणार की मैत्रीपूर्ण लढती होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या बरोबर आहेत आणि थेट त्यांच्याकडे जाऊन माहिती जाणून घेऊया. सीमा, विधान परिषदेची निवडणूक खरं तर सव्वीस जूनला होणार आहे. लोकसभेत सर्व जे मित्र म्हणून आले होते ते मात्र आता या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये विरोधात लढताना दिसणार आहेत. माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे. काय नेमकं चित्र आहे, कसा हा तिढा सुटणार आहे?
नक्कीच लोकसभेची निवडणूक हे महायुतीमध्ये ते जे घटक पक्ष आहेत ते एकत्रित गेले, विरोधकांना आव्हान दिलं, मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये यांच्यामध्ये म्हणजेच एकमेकांच्याच विरोधामध्ये महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांनी आपले उमेदवार दिले आहेत. खरं तर आज उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी शेवटची तारीख आहे, आज मुदत संपणार आहे आणि तीन नंतर खरं तर चित्र स्पष्ट होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये जो तिढा कायम होता तो तिढा आता सुटलेला आहे, मात्र महायुतीमध्ये अजूनही तिढा कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे, कारण चारही जागांवरती महायुतीतल्या घटक पक्षांनी आपापले उमेदवार जे आहेत ते एबी फॉर्म देऊन रिंगणामध्ये उतरवलेले आहेत, म्हणून अजूनही यांच्यामध्ये तिढा जो आहे तो स्पष्ट होताना दिसत नाही. सकाळी सुद्धा काही महत्त्वाच्या नेत्यांशी आम्ही बातचीत करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा त्यांना सांगितलं की तुमची नक्की भूमिका काय आहे, मात्र तेव्हापर्यंत त्यांचं काहीच ठरलेलं नव्हतं. आपल्याला माहिती आहे की mumbai पदवीधर मतदारसंघामध्ये शिंदे गटाने आपला उमेदवार दिलेला आहे, तर भाजपने सुद्धा आपला उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे. शिंदे गटाकडून दीपक सावंत तर भाजपकडून किरण शेलार हे रिंगणामध्ये उतरलेत. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो की मित्रपक्षच एकमेकांच्या विरोधात लढणार आहे. तर दुसरीकडे mumbai शिक्षक मत शिक्षक मतदारसंघामध्ये महायुतीतले जे तीन घटक पक्ष आहेत, अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजप, या तिन्ही पक्षांनी आपले उमेदवार जे आहेत ते रिंगणामध्ये उतरवले आहेत. अजित पवार गटाकडून शिवाजीराव नलावडे, त्याचसोबत शिंदे गटाकडून शिवाजी शेंडगे, त्याचसोबत भाजपकडून शिवनाथ दराडे हे रिंगणामध्ये उतरले आहेत. कोकणमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे, मात्र कोकणमध्ये मनसेने आपला उमेदवार दिला होता. त्यानंतर भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत, भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जो उमेदवार कोकणामध्ये दिलेला आहे तो उमेदवारी अर्ज तुम्ही मागे घ्या. तशा प्रकारची त्यांच्यासोबत त्यांची त्यांना विनंती केली, त्यांच्यामध्ये एक बैठक झाली. त्यानंतर राज ठाकरे यांनी आपला उमेदवार मागे घेतला.
ती विधान परिषदेमध्ये सुद्धा पाहायला मिळत आहेत.
मात्र.
हे बघणं खूप गरजेचं ठरणार आहे. आपण या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee twenty-four Taas.